मित्रांनो नमस्कार, मी Milind Jadhav, T V ten. Ravindra Dhangekar versus Murali Anna Mohol हे जे प्रकरण चालू आहे त्याच्यामध्ये कालच मी तुम्हाला सांगितलं की मुरलीधर मोहोळ यांच्याच मागं धंगेकर का लागलेले आहेत आणि पुढे सर आणखीन त्या विषयावर परत आपण येणार आहोत. पण आज आणखीन एक महत्त्वाचा अँगल मी तुमच्यासमोर आणणार आहे आणि तो म्हणजे ह्या प्रकरणासंदर्भातच, आणि तो अँगल आहे प्रसारमाध्यमं, विशेष करून मीडिया मीडिया आणि ते सुद्धा डिजिटल मीडिया. तर याच्यामध्ये मला ह्या प्रकरणामध्ये मी जे काय बघितलं, मी काय ऑब्झर्व केलं, तर मी स्वतः अजून जे ह्या प्रकरणामध्ये कुठेही ते माझ्या चॅनलमध्ये डायरेक्टली टाकलेलं नाही आहे, कारण का मला घरी बसल्या बसल्या सगळ्या चॅनलतर्फे भरपूर मटेरियल मिळतं आहे. तर मला म्हणजे माध्यमांचं ह्यावेळीचं जे वागणं आहे ते मला इतकं बदललेलं आणि इतकं आश्चर्य वाटलं, त्याचं कारणही मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, म-, मी मुरली अण्णा मोहोळ ज्यावेळी अगदी नगरसेवक होते, त्यानंतर ते महापौर झाले, स्थायी समिती अध्यक्ष झाले, तेव्हा एक काही गोष्टी मुरलीधर मोहोळ आणि माध्यमाच्या बाबतीतली मी तुम्हाला सांगतो, जी मी स्वतः ऑब्झर्व केलेली, अगदी जवळनं ऑब्झर्व केलेली आहे. ते म्हणजे मुरलीधर मोहोळ आणि सर्व प्रसारमाध्यमं जे पुण्यातले आहेत, अगदी म्हणजे प्रसारमाध्यमसुद्धा दोन प्रकारचे प्रसारमाध्यम आहेत. एक टी व्ही चॅनल्स आहेत, जसं टी व्ही नाईन म्हणा, ए बी पी माझा म्हणा, झी म्हणा, एटीन म्हणा, तर हे आहेत. आणि त्याचबरोबर आणखीन एक डिजिटल मीडिया जे आहे ते म्हणजे यूट्यूबर्स, आणि हे सध्या म्हणजे अगदी भारतभर काय जगामध्ये सुद्धा maharashtra मध्ये आणि पुण्यामध्ये फार महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. कारण का जे मोठ्या चॅनल्सला काय काय टिपता येत नाहीत ते हे छोटे छोटे यूट्यूबर्स हे चॅनल्स आणि पुण्यामध्ये खूप झाले आहेत, हे छान पद्धतीने टिपतात. तर मी हे सांगत होतो की मुरलीधर मोहोळ यांचा या सर्व लोकांशी अगदी यूट्यूबर्सवर असेल अतिशय चांगला संबंध होता. पहिल्यांदा तर भाजप भाजप अगदी हे जे प्रसारमाध्यम आहे आहे डिजिटल खास करून मी म्हणतो, कारण का माझा त्याच्याशी संबंध येतो, मी ते स्वतः बघितलेले, प्रेस कॉन्फरन्स अटेंड केलेले आहेत. तर अतिशय छान पद्धतीनं भाजप हे त्यांची काळजी घेतं आणि चांगल्या पद्धतीनं वागतं. आणि ते सत्तेवर असल्यामुळं मी इवन चंद्रकांतदादा पाटील म्हणेन की त्यांचे प्रेस कॉन्फरन्स तुम्ही बघा, सगळ्या प्रश्नाची उत्तरं देतात आणि चांगल्या पद्धतीनं ते त्यांची खातरदारी करतात, जो एक भागच आहे. आणि त्यामुळं म्हणजे पण विशेष करून विशेष करून मी मुरली अण्णा मोहोळ यांचं प्रसारमाध्यमाशी अगदी मैत्रीचं नातं आहे. बरेचसे त्यांच्या वया जे आहेत अगदी मित्रत्वाचं नातं आहे. स्वतः मुरली अण्णा मोहोळ अतिशय यंग, डायनॅमिक, तरुण चेहरा आहे, BJP चा सुद्धा आणि पुण्याचा सुद्धा. तर त्यामुळं मला जे माध्यमांमधला बदल वाटला, विशेष करून मुरली अण्णा मोहोळ यांच्या बाबतीतलं, तो मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळी मुरली अण्णा मोहोळांना म्हणजे खासदार म्हणून ते निवडून आले आणि त्यांना दोन फार महत्त्वाचे खाती मिळाले, ते केंद्रीय केंद्र राज्यमंत्री झाले दोन विभाग खात्यामध्ये, त्यावेळीसुद्धा मी तिथं स्वतः उपस्थित होतो. मी स्वतः त्यांना प्रश्न विचारला होता. मुरली अण्णा मोहोळांचं एक वलय तयार झालं होतं आणि खूप छान होतं ते, म्हणजे त्यांची पर्सनॅलिटी म्हणा, म्हणजे दिसणंसुद्धा म्हणा, त्यांचं एज आणि त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, मी नेहमी मी कालच्या ह्याच्यामध्ये म्हणलेलं आहे. पण माझं म्हणणं असं होतं की प्रसारमाध्यमांचा जो मला ह्या इव्हेंटमधला म्हणजे जैन बोर्डिंगच्या संदर्भातला जो मी बदल पाहिला तो त्याच्यावर मी आज बोलणार आहे. आणि विशेष करून काल जेव्हा मुरली अण्णा मोहोळ हे जैन बोर्डामध्ये त्यांच्या त्या मुनींना भेटले, त्यांच्या तिकडे त्यांनी सुद्धा त्यांनी ते बोलले आणि त्यानंतर बाहेर आल्यानंतर जैन समुदाय किंवा तिकडची जी लोकं होती बाकीची बाहेर आल्यानंतर तर त्यांचं मुरली अण्णा मोहोळशी जे इंटरॅक्शन झालं तो व्हिडिओ बघितल्यानंतर मी आणखीन प्रकर्षानं हे जे माध्यमांचा जो बदल आहे तो मी तुमच्या लक्षात आणून देणार आहे. कारण का हा बदल झालेला तुम्हाला स्वतः माध्यम तर सांगणार नाही आणि मी माध्यम असून सुद्धा त्यांचा भाग असून सुद्धा थोडासा मी एक्सटर्नल व्ह्यूनं मी ते तुम्हाला सांगतोय. मला असं अगदी वाटलं की धंगेकर हे शंभर टक्के त्यांनी ते मटेरियल खूप पुरवलं, ते त्यांच्या पुढाकारामुळंच हे हा विषय इतक्या ठळकपणे नुसतं पुण्याच्या नाही तर maharashtra नाही तर भारताच्या पॉलिटिकल प्लॅटफॉर्मवर तो पुढे आलेला आहे. पण त्यांनी मटेरियल पुरवलं, त्याचबरोबर ते मटेरियल टाकणं आणि कशा पद्धतीनं टाकतात ह्यामध्ये प्रसारमाध्यमांनी खूप मोठा रोल प्ले केलेला आहे पुण्यातल्या. त्यांचा रोल असा आहे की त्यांना अगदी असं वाटलं की धंगेकरच्या निमित्ताने त्यांना टी आर पी म्हणा किंवा तिथं त्यांची चढावड आहेच, ऑलरेडी कॉम्पिटिशन आहे, तर त्यांच्या दृष्टीने त्यांना अगदी धंगेकरांच्या दृष्टीने खजिना मिळाला. आणि जसं maharashtra मध्ये जसं म्हणतात की मी त्यांना नाव देणार आहे की सकाळचा भोंगा म्हणून संजय राऊत सुद्धा ज्या पद्धतीनं जे सांगतात आणि प्रत्येक विषयामध्ये ते बोलतात आणि ते बोलतात म्हणून तिथं प्रसारमाध्यमं जातात आणि प्रसारमाध्यमांना हेच पाहिजे की मग ते कुणीतरी काय ते बोललं मग ते इकडचं म्हणजे हे तुम्हाला असे बोललेत असं म्हणून तिकडचंही दोन्हीकडचं सांगण्यामध्ये त्यांचं ते काम आहे. पण पुण्यामध्ये हा बदल मला विशेष करून जाणवला आणि अक्षरशः धंगेकरांनी विषय दिला, ते बॉम्ब टाकला वगैरे, नंतर तिथनं पुढं काम केलं आहे प्रसारमाध्यमांनी, सगळ्या प्रसारमाध्यमांनी मी म्हणेन.
आणि ह्यामध्ये बदल मला जो जा जाणवला तो म्हणजे जे प्रसारमाध्यम अगदी मैत्रीत्वाच्या संबंधाने मुरली अण्णा मोहोळांची प्रगतीसुद्धा जे दाखवत होते, त्यांच्या चांगल्या गोष्टी दाखवत होते, त्यांच्याशी चर्चा करायचे, आणि तेच आता अक्षरशः म्हणजे धंगेकरांच्या नंतर दुसरी गोष्ट जे त्यांच्या हात माग धुवून मागं लागले ते म्हणजे हे प्रसारमाध्यम, पुण्यातले प्रसारमाध्यम अगदी चावल्यासारखे ते त्यांच्या मागं लागलेले आहेत, त्यांना ते प्रश्न विचारतायत. मित्रांनो, तुम्हाला आठवतंय का जैन बोर्डिंगचा जो विषय निघाला त्याच्या अगोदर निलेश घायवळचा हा विषय होता आणि त्याच्यामध्ये प्रसारमाध्यमाचे टार्गेट किंवा धंगेकरांचं जसं टार्गेट होते चंद्रकांत दादा पाटील आणि अगदी तो समीर पाटील असेल वगैरे वगैरे. पण इथे मुरली अण्णा मोहोळ पुण्याचा एक BJP तले एक अगदी प्रतिष्ठित म्हणजे ते म्हणतात की नेते असून केंद्रामध्ये त्यांचा टच असून आणि पुण्याचे वन ऑफ the किंवा ते पालकच आहेत, तर ते त्यामुळं त्यां ते काय बोलतात ह्या विषयावर हे फार महत्त्वाचं होतं. तिथं तिथं पहिल्यांदा सुरुवात झाली प्रसार माध्यमांनी, कारण का त्यांनी जे दाखवलं मुरली अण्णा मोहोळांची एक प्रेस कॉन्फरन्स होती, त्यांचा विषय वेगळा होता आणि त्यावेळी त्यांना निलेश घायवळच्या संबंधाबद्दल विचारलं असताना ते तिथनं निघून गेले. तर हे जे निघून गेले आहेत ना, तर ते असंही होऊ शकतं की त्यांचा त्यांचा विषय वेगळा होता आणि त्यांना काही प्रश्नावर आत्ता उत्तर द्यायची नाही आहेत. तर त्याचं प्रसारमाध्यमांनी काय सांगितलेलं आहे की त्यांनी ते तिथनं पळून गेले, ते सोडून गेले ते. तर इथनं सुरुवात झाली प्रसारमाध्यमं जे मी म्हणतो ना की चावल्यासारखे धंगेकरांच्या नंतर मागं लागलेले म्हणजे प्रसारमाध्यमं. तर ते आणखीन प्रकर्षानं म्हणजे बऱ्याच वेळा हे होते आणि तिथं सुद्धा ह्या केसमध्ये सुद्धा जैन बोर्डिंगच्या केसमध्ये सुद्धा मुरली अण्णा मोहोळ लवकर माध्यमासमोर आले नाहीत. मला वाटते चार पाच दिवसानंतर ते समोर आले आणि त्यांनी आपली बाजू मांडली. ती बाजू मांडताना सुद्धा त्यावेळी जे प्रश्न विचारले जातात ना, तर ते म्हणजे फार खोचक होते बऱ्याच वेळा आणि त्याच्यामध्ये धंगेकरांना जे विचारायचं आहे ते आणि त्याच्या पुढंसुद्धा जाऊन म प्रसारमाध्यमांना एक जी ताकद दिली की एकदा कॅमेरा चालू झाला की मग ते काही प्रश्न विचारतात, त्याच्यामध्ये पुढचा जो व्यक्ती असतो, नेता असेल किंवा कोणी असेल, त्याची उत्तर दिलं तरी पंचायत, नाही उत्तर दिली तरी पंचायत, अशी बऱ्याच वेळा परिस्थिती त्यांनी करून ठेवली. आणि ते व्हिडिओ बघून परत धंगेकरांना आणखीन मटेरियल मिळत होतं. उदाहरणार्थ मी परत सांगतो की जसं निलेश घायवळचा विषय काढल्यानंतर म मुल मुली पळून गेले किंवा ते उशिरा आले, याच्यावर सुद्धा त्यांच्यावर धंगेकरांनी ते आरोप करायला सुरुवात केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, धंगेकर बोलतायत ना, तर ते बोलणार कोणाकडे, तर प्रसारमाध्यमकडं. ॲक्च्युली त्यांच्याकडे रोज सकाळी हे त्या दिवसापासनं मीडिया जाते आहे आणि त्यांचं ते दाखवत आहेत. त्यामुळं मीडियाला दोन्हीकडचं मटेरियल मिळत आहे. आणि मीडिया म्हणजे खूप अगदी ॲग्रेसिव्हली, मी हा शब्द वापरतो ॲग्रेसिव्हली, ते ह्या गोष्टीमध्ये मुरली अण्णा मोहोळांच्याकडं प्रश्न विचारत आहेत.
असं मी म-, परत म्हणतोय, मुरली अण्णा मोहोळच्या बाबतीत सुद्धा त्यां-, त्यांच्यासाठी हा पहिला अनुभव असेल, कारण का प्रसारमाध्यमं असे ॲग्रेसिव्हली कधी मुरली अण्णांना प्रश्न विचारत होते, पण अर्थात तशी वेळ आली नव्हती. यावेळी धंगेकरांना एक चांगला मुद्दा मिळाला आणि मग त्याच्या पुढचं काम प्रसारमाध्यमं करत होते. आता मी येतो त्या विषयावर की जे काल अण्णा जे त्या जैन समुदायामध्ये गेले, त्या हॉस्टेलमध्ये गेले, त्या जैन बोर्डिंगमध्ये गेले, तिथे मुनींशी बोलले, तिथं ते स्वतः सगळ्या तिकडचे जे उपस्थित लोक होते त्यांच्यासोबत बोलले. त्याच्यामध्ये दोन गोष्टी झाल्या. एक तर ते आतमध्ये जिथं प्रवचन चालू होतं तिथं गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी तिथं माईक घेऊन खाली बसले होते, पहिल्यांदा जमिनीवर खाली बसले होते आणि त्यांनी मग ते सांगितलं, ते त्यांचं म्हणजे भाष्य म्हणजे एखादं पॉलिटिकली होतं आणि त्याच्यामध्ये असंही लक्षात आलं की ते ह्यांच्या म्हणजे वरिष्ठांशी बोलून आले असणार आहे आणि शेवटी त्यांचाही तिथं नाईलाज झाला आणि ते म्हणले की त्याच्यामध्ये स्वतः त्यांनी पॉलिटिकली गोष्ट सांगायचा प्रयत्न केला. पुढे स्वामी त्याच्याबद्दल काय झालं ते सांगतोच तुम्हाला मी, की त्यांनी सांगितलं की तुमच्या जसं मनात आहे तसं होईल, पण त्यांनी हे सांगितलं नाही की ते तो डील कॅन्सल करेन वगैरे वगैरे वगैरे, ह्याच्यामध्ये ते पडले नाहीत. पुढचं मी आता सांगतो, तिथनं बाहेर आल्यानंतर, आणि हां त्याच्यामध्ये मला तुम्हाला हेही सांगायचं आहे, आत असताना फक्त एक कॅमेरा चालू होता, आतमध्ये प्रसार माध्यमापैकी कुणीही नव्हतं. ते शूटिंग कोण घेत होतं, माझ्या मते लोकमत एटीन ह्यांचा प्रतिनिधी होता आणि त्याचं कारण मला माहीत नाही, पण एकच होता आणि ते शूटिंग घेत होते. तर त्यामुळे बाकीचे प्रसारमाध्यमं आत नव्हते, ते येणारही नव्हते. मुरली अण्णा मोहोळ तिथनं बाहेर आल्यानंतर त्यांनी प्र पहिल्यांदा प्रसारमाध्यम त्यांच्यासमोर गेले नेहमीप्रमाणे, तर त्यांनी ते सांगितलं मी सगळं सांगतो शांतपणे, इथं प्रवचन चालू आहे, आपण बाहेर जाऊया. गेटच्या जवळपास आल्यानंतर त्यांनी तिथं प्रसारमाध्यमांच्या म्हणजे समोर त्यांनी सांगितलं, पण इथं सुद्धा गोष्ट अशी झाली की त्यांनी काय घडलं ते सांगितलं, पण प्रसारमाध्यमाचे म्हणजे ते सुद्धा परत लगेच त्यांनी त्याला प्रश्न विचारायला सुरुवात केल्यानंतर त्यांनी त्यांची उत्तरं फारशी दिली नाहीत आणि ते नेहमीप्रमाणे चला आता मी निघालो आहे, म्हणजे त्यांनी त्यांचं हे सांगितलं आणि त्यांना हे उत्तर द्यायची नव्हती असं लक्षात आलं. पण त्याचवेळी मागं जे त्यांच्यावर आतमध्ये होते आणि बाहेर आलेले जैन समुदायातले असतील किंवा इतर लोकही असतील, संबंधित लोक असतील, ते ज्यांनी ते त्याच्याविरुद्ध लढतायत त्यातले वकील अर्थात नव्हते, पण ते माहितीगार सगळ्या लोकांनाच होती ती, ते तिथं आले होते, त्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली. हे कुठल्याही नेत्यासाठी हे फार वाईट गोष्ट असते आणि माझ्या मते माझ्या मते मुरली अण्णा मोहोळ हे खासदार झाल्यानंतर हे पहिल्यांदाच झालं असावं.
आणि ह्या प्रकार झाला असावं तर हे अक्षरशः विरोधी सगळ्या विरोधी पार्टींना, विरोधी लोकांना हे आवडीचं होतं. पण प्रसारमाध्यम हे न्यूट्रल असतात, त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी सुद्धा लगेच आपले कॅमेरे फिरवले आणि ते टिपायला सुरुवात केली. मुरली अण्णा मोहोळांनी याच्यापुढं काय केलं ते बरोबर का चूक आहे ते तुम्हीच बघा. माझ्या दृष्टीनं त्यावेळी तर ते थोडंसं चुकीचं होतं. ते बाहेर चालले असताना फिरले मागं आणि त्यांनी त्यांना इंटरॅक्ट करायचा प्रयत्न केला. एका अर्थाने चांगलं होतं, ह्या प्रामाणिकपणाचं लक्षण आहे. त्यांनी ते फिरून त्यांना म्हणले, अहो काय तुम्ही घोषणा का देताय, असं त्यांचा एक हे होता. घोषणा द्यायचं काय कारण आहे, मी तुमच्या वरिष्ठांशी, तुमच्या मुनींशी बोलून आलेलो आहे, त्यांना मी माझा शब्द दिला आहे. ते अगदी म्हणताना हे असं म्हणजे मी स्वतः आलेलो आहे. ह्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की खासदार हा म्हणजे फार बिझी माणूस असतो, तर या प्रकरणासाठी मी स्वतः आलेलो आहे. आणि ते नेहमी म्हणतात की माझा डायरेक्ट काही संबंध नाही आहे. ते जर संबंध नाही म्हणण्याचा अर्थ काय आहे, लिगली माझा काही संबंध नाही आणि सत्यही आहे. टेंडर कुणी घेतलं आहे तर ते गोखलेंनी घेतलं आहे. गोखले भले यांचे मित्र असतील पण लिगली तर त्यांचा संबंध येत नाही. पार्टनरशिप होती तर ते सुद्धा त्यांनी तिच्या डील व्हायच्या अगोदर सोडलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण लोक काय म्हणतात माहिती का की लिगली हा भाग वेगळा, पण त्याच्यामागं तुम्ही आहात हे आम्हाला माहीत आहे, आम्हाला आमचं तसं समज आहे, असे ते बोलत होते. इथं आणखीन दोन गोष्टी घडल्या मित्रांनो, की ते म्हणजे मुरली अण्णा मोहोळ नेहमी म्हणतात की माझा जैन समुदायाशी खूप चांगला संबंध आहे, मी त्यांच्याशी टचमध्ये आहे, त्यांच्यापैकी कोणीही माझा ह्यात इन्व्हॉल्वमेंट आहे हे बोलत नाही. हे थोड्या अर्थाने खरंही आहे, कारण का जैन जे ते ह्या केसबद्दल बोलतात ना, त्यांचं त्यांचंच नाणं खोटं असं म्हणून ते त्यांच्याच जे त्यांची कमिटी होती, जे ट्रस्टी होते, त्यांनीच हे पहिल्यांदा केलं आणि त्यांच्यामुळे झालेले, त्यामुळे ते बाकीच्यांना दोष देत नाहीत. आणि दुसरा म्हणजे ॲक्च्युली ते बघायला गेले तर गोखलेंना सुद्धा दोष देत नाहीत, गोखलेंना दोष देत नाहीत. त्यांचं फक्त एवढंच म्हणणं आहे की ही डील कॅन्सल झाली पाहिजे, कारण का ही पुढे जाण्यात अर्थ नाही आणि मग आम्ही ह्याच्या विरुद्ध आवाज उचलणार आहोत. तर याच्यावर आपण परत नंतर येणारच आहोत. आता मुद्दा माझा हेच आहे की मुरली अण्णा मोहोळ ज्यावेळी वळले त्यावेळी ते एका महिलेशी ते इंटरॅक्शन करत होते आणि ते म्हणले की माझा काय म्हणजे ह्याचा मी म्हणजे माझा काय संबंध आहे का, तर त्यावेळी ती महिला म्हणली सुद्धा हो तुमचा संबंध आहे. बघा हे पहिल्यांदाच झालेलं आहे ऑन कॅमेरा. आणि जैन बोर्डिंगच्या इकडेमध्ये जैनच असतील किंवा नसतील किंवा त्या म्हणजे बाजूची लोकं आहेत, त्यांनी सांगितलं हो तुमचा संबंध आहे. त्यावर मुरली अण्णा मोहोळ म्हटले माझा, म्हणजे त्यांना त्यांच्या चेहऱ्यावर तो राग दिसत होता की एवढं मी लिगल सांगतो. त्यांचं म्हणणं असं होतं की लिगली माझा संबंध नाही आहे, तुम्ही दाखवा. त्यांना ते जसं म्हणलं. आता हे चूक का बरोबर हा विषय वेगळा, पण इथे सुद्धा मीडिया काय करत होती या गोष्टीचं सगळं त्यांनी रेकॉर्ड केलं आणि ते टाकलं आणि त्याचाच धंगेकरांनी पुढच्या दुसऱ्या दिवशी त्याचा वापर असा केलेला आहे की मुरली अण्णा मोहोळ जेव्हा जैन बोर्डिंगमध्ये गेले तिथं तर त्यांना हाकलून दिलं लोकांनी.
असं ते केले. अर्थात घोषणा देत होते, घोषणा त्यांचे असंच होते की तुम्ही स्पष्ट असं सांगा की हे डील मी कॅन्सल करायला लावतो, गोखले तुमचे मित्रच आहेत ना, मग तुम्ही मित्राला सांगा. पण अर्थात मित्रांनो म्हणजे डील फार मोठं आहे, कॅन्सल करणं म्हणजे असं सांगणं हे कितपत योग्य आहे मला माहीत नाही, कुठलाही असा नेता असं सांगू शकत नाही. तर जरी मित्र असेल तरी आणि त्याच्यामध्ये परत म्हणजे तुमच्या लक्षात येतच आहे की गोखलेचं भरपूर नुकसान झाले. आणि तुम्हाला मी हेही सांगतो की आणि तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, अण्णांना माहिती आहे आता आणि ह्यांनाही माहिती आहे की हे डील कॅन्सल झाल्याशिवाय भाजपला दुसरा उपायसुद्धा दिसत नाही आहे. कारण का, याच्यामध्ये मुरली अण्णा मोहोळ आणि भाजपचं पुण्यामधलं इमेज खूप डॅमेज झालेलं आहे, याबद्दल शंका नाही. तर मित्रांनो आजचा माझा मुद्दा असा होता की बदललेलं माध्यम डिजिटल मीडिया हे यूट्यूबर्स यूट्यूबर्स अर्थात ह्यामध्ये नाही आहे, ह्यामध्ये चॅनलवाले आणि टी आर पीसाठी हे चॅनलवाले तर त्यांना ते करावंच लागतं, त्यांचं ते काम आहे, त्यामध्ये काही चूक नाही आहे. पण यावेळी अतिशय म्हणजे मी तर असं उलटं म्हणेन की धंगेकर तर लांब बोलत आहेत आणि ते निरोप पोचवायचं काम हे मीडियावाले करतात आणि बऱ्याच वेळा बदलून करतात. नंतर ते सुद्धा अण्णांच्या ज्या मुलाखती घेतल्या त्यांच्याकडनं ते उत्तर काढायचं, त्यांना उत्तर विचारत नव्हते, त्यांच्या त्यांना हवं तसं ते उत्तर त्यांच्याकडनं काढत होते असं मला वाटतं. तर मी त्यामुळं म्हणेन की दोन तीन गोष्टी माध्यमाचं मी हे सांगेन की म्हणजे टी व्ही नाईन असू द्यात, ए बी पी माझा असू द्यात, ए बी पी माझा यामध्ये मला थोडं सगळ्यात मागं वाटलं मला, खास करून मिकी घई वगैरे, कारण का ए बी पी माझा आणि मुरली अण्णा मोहोळांचा खूप जवळचा संबंध आहे, हे मी स्वतः पाहिलेलं आहे, चांगला संबंध आहे आणि ते म्हणजे चांगलेच वागवतात म्हणूनच. त्यामुळे तर बाकीचे मात्र खूप अगदी प्रकर्षानं याच्या विरुद्ध म्हणजे ते मांडत होते मुद्दे. बऱ्याच वेळा ते त्यांनी एका अर्थाने धंगेकरांना हिरोसुद्धा केलेला आहे आणि मग दुसऱ्या बाजूला मुरली अण्णा मोहोळ आहे तर त्यांच्यावर ते अगदी तुटून पडले आहेत प्रसारमाध्यमं. आणखीन दोन तीन मी प्रसारमाध्यमाचेच म्हणजे उदाहरण घेईन. ह्याच्यामध्ये मला सगळ्यात बॅलन्स्ड जे वाटलं ते म्हणजे राहुल कुलकर्णी यांचा. राहुल कुलकर्णी ते पण त्यांचे व्यक्तिगत बाईटसुद्धा मी ते बघत आलेलो आहे. प्रत्येक मुद्द्यावर खूप छान पारदर्शकतेने बोलतात, त्याच्यावर सुद्धा आपण नंतर वेगळं येणार आहे. आता फक्त हे माध्यमांची काय काय उदाहरणं मी तुम्हाला सांगतोय. आणि म्हणजे ज्याला म्हणतात ना की आता म्हणजे राहुल कुलकर्णीचं स्वतःचं यूट्यूब आहे ऑफिशियल म्हणून, राहुल कुलकर्णी ऑफिशियल म्हणून, तर त्यामुळं म्हणजे ह्याला खूप महत्त्व आलेलं आहे. सुशील कुलकर्णी आहेत किंवा अगदी सूर्यवंशी आहेत किंवा अगदी निरंजन टकले यांचं आहे यूट्यूबर्सचं, म्हणजे खूप आता त्यांचा छान चांगला आणि चांगली कामं करतात आणि त्याचा चांगला वापर करून घ्यायलासुद्धा पॉलिटिशियन तयार आहेत पुण्यामधले तरी. तर त्यामुळं पण ते म्हणजे यूट्यूबरमधलं आणखीन एक मी नाव मुद्दाम घेईन, Top news Marathi, top news Marathi तर प्रत्येक विषय मी अगदी आंदेकर टोळीच्या वेळीसुद्धा ते जाऊन खूप म्हणजे फार लीडिंगमध्ये पुण्यामध्ये ते काम करतात. त्यामध्ये सुद्धा म्हणजे त्या ज्या जाधव मॅडम आहेत ते खूप छान पद्धतीने पुढे येऊन त्यांची बोलण्याची पद्धतसुद्धा पर्सनलीसुद्धा मी त्यांची खूप स्तुती केलेली आहे. खूप छान वाटलं मला त्यांचं. आणि पण ते सुद्धा बऱ्याच वेळा जेव्हा सुद्धा दुसऱ्यांची मुलाखतसुद्धा घेत आहेत ना तेव्हा ते आपल्या वतीनं ते काही वाक्य फीड करतात जे त्यांना ते मटेरियल हवं आहे. म्हणजे मला असं वाटलं की माध्यमांनी माझ्या मते तर असं म्हणेन की धंगेकरांपेक्षा जास्त मोठा वाटा माध्यमांचा आहे. म्हणजे हे प्रकरण प्रकर्षानं रोज रेग्युलरली डोळ्यापुढं आणणं आणि नवीन नवीन विषय आणणं. जाता जाता परत धंगेकरांनी आणखीन एक बॉम्ब फोडलेला आहे. ते म्हणजे अडीचशे कोटीचं काहीतरी अडीच कोटीला वगैरे, मी अजून ते नीट बघितलेलं नाही आहे. ते गोखलेंना त्यांनी त्याचा बेनिफिट मिळवून दिलेला आहे. कितपत खरं खोटं माहीत नाही, कागदपत्र दाखवलेले आहेत जसं मूल्यांना म्हणतात. तर त्यामुळे मुरली अण्णा मोहोळ आणि बी जे पीचा पाय आणखीन खोलात सुद्धा जात आहे. मित्रांनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ बघता आहात, माझे काही ठराविक प्रेक्षकसुद्धा झालेले आहेत, अगदी बाकीचे एवढे नसतील पण छान वाटतं. त्याचबरोबर आमची अशी इच्छा आहे की त्याच्यावर तुमचेसुद्धा कॉमेंट टाका, आमच्या सुद्धा काही चुका होत असेल त्यासुद्धा आम्ही पुढच्या वेळी सुधारू. थांबूया इथंच. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन.